नमस्कार, मी सविता पाटील. तर बघा किती छान असा मऊ लुसलुशीत पराठा झालेला आहे. मेथी पराठा खूप छान झालेला आहे, एकच नंबर. तर चला मग करूया सुरुवात. तर बघा मी तर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि आपल्याला गव्हाच्या पिठापासूनच बनवायचा आहे पराठा. याच्यात दुसरं मिक्स पीठ वगैरे काही कुठलं करायचं नाही आहे. तर मी तर 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि मी असं अंदाजे घेतलेलं आहे. हे 2-3 जणांना पुरतील असे पराठे आपल्याला बनवायचे. तर इथं बघा मी मेथी स्वच्छ घेतलेली आहे आणि अशी बारीक चिरून घेतली होती मी, बघा छान अशी निवडून घेतलेली आहे. तर आज आपल्याला मेथीचा पराठा बनवायचा आहे गव्हाच्या पिठापासून. तर आता आपण तयार करून घेऊ. तर बघा इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये आता मसाला तयार करून घेते. मसाल्यासाठी लागणारं साहित्य: जिरं घेतलेलं आहे मी, लसूण, हिरवी आणि कोथिंबीर. मी 4 ते 5 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 8 ते 9-10 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. आता हे छान असं बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. तर बघा मी छान असं बारीक करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी एक मीडियम साईजचा कांदा घेतला होता आणि तसा बारीक चिरून घेतलेला आहे. आता हा कांदासुद्धा आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही छान बारीक झालेलं आहे मस्त. आता आपण हा मसाला गव्हाच्या पिठामध्ये टाकून घेऊ. आता खूप छान लागतात पराठा, हिवाळ्यामध्ये पौष्टिक असा पराठा आहे. तुम्ही तो जाडसर पजून ठेवला मसाला तरी चालेल आणि आपल्याला काही लाटायची गरज नाही. मी एकदम सोपी पद्धतमध्ये दाखवणार आहे. तर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आता. त्याच्या अगोदर आपण त्याच्यामध्ये अजून मसाले बाकी ते ॲड करून घेऊ आपण. इथं हळद पावडर टाकायची थोडी आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसारच घाला. आता आपण ज्या मिक्सरमध्ये मसाला बारीक केला होता ते थोडं धुवून आणि त्याच्यातलं पाणी आपण पराठ्यामध्ये टाकणार आहोत. आता थोडं थोडं पाणी घालून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
थोडं थोडंच पाणी घालायचं आहे, जास्त नाही घालायचं. छान असं एकजीव करून घ्यायचं आहे मस्त. गरम गरम खूप छान लागतात हे मेथी पराठा. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने घरी करून बघा. सकाळी सकाळी नाश्त्याला जरी केले तरी चालतील आणि लहान मुलं तर खूप आवडीने खातील असा हा मेथी पराठा आहे. तुम्ही टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. तर बघा मी अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर बघा अशा पद्धतीने थोडं पातळ करायचं आहे. आता आपण त्याच्यामध्ये जी मेथी घेतली होती काय करायची, आता मेथी थोडी बारीक करून घ्यायची, छान अशी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची, कारण त्याच्यामध्ये माती असते. 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची मस्त. तर बघा एक जीव छान झालेला आहे मस्त आणि असं पातळ केलेलं आहे मी. जसं आपण डोसा बनवतो त्याच पद्धतीने असं पातळ केलेलं आहे, कारण मी हे लाटणार नाही आहे, डोशासारखंच लावणार आहे मी हे पीठ तव्यावरती. तर मी इकडे बघा तवा ठेवलेला आहे गॅसवरती. तवा छान असा गरम झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडं तेल घालू. तेल छान असं पसरून घ्यायचं आहे तव्यावर आणि गॅस कमीच ठेवायचा, जास्त फुल नाही करायचा. तर बघा मी इथं चम्मचच्या साहाय्याने आता थोडं थोडंसं पीठ तव्यावर टाकून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार करा, मोठा किंवा छोटा असं. मी मीडियम साईजमध्येच बनवणार आहे, जास्त मोठाही नाही आणि लहानही नाही. तर बघा मी आता हाताला पाणी लावून घेणार आहे आणि आता अशा बोटांनीच असं पसरून घ्यायचं आहे मस्त तव्यावरती. पाणी लावायचं कारण असं की ते हाताला पीठ चिटकणार नाही, म्हणून पाणी लावूनच असं पसरवायचं आहे. बघू शकता तुम्ही किती छान होतंय मस्त, एकच नंबर झालेला आहे मस्त. तुम्ही याच्यापेक्षा सुद्धा पातळ पीठ करू शकता आणि तुम्हाला जर अशी पद्धत नाही आवडली तर तुम्ही लाटून पण करू शकता, पण मी अशाच पद्धतीने करते. आता याच्यावर 2 मिनटं आपण झाकण ठेवू. तर बघा 2 ते 3 मिनटं झालेली आहेत. बघू शकता तुम्ही छान मस्त झालेला आहे. आता आपण पराठा असा पलटी करून घेऊ.
बघू शकता तुम्ही, छान असा मस्त निघतोय. बघा एकच नंबर झालेला आहे मस्त. आता याच्यावर परत झाकण ठेवू. त्याच्या अगोदर मी थोडं तेल टाकून घेते. आता परत 2 ते 3 मिनटं झाकण ठेवायचं आहे. तर 2 ते 3 मिनटं झालेले, आता बघू आपण परत त्याला पलटी मारून घेऊ. बघू शकता तुम्ही किती छान झालेला आहे मस्त आणि कलर पण छान आलेला आहे. अशाच पद्धतीने मी आता सगळे पराठे करून घेणार आहे. तर बघा किती छान कलर आलेला आहे मस्त. तर बघा मी तर बनवलेले आहेत पराठे, खूप छान असं मऊ आणि लुसलुशीत झालेले बघू शकता. बघा किती छान आहे. तर बघा कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. तर आता जे पीठ उरलेलं आहे त्याचेसुद्धा मी अशाच पद्धतीने पूर्ण पराठे करून घेणार आहे. अशाच पद्धतीने पाणी लावून घ्यायचं हाताला आणि असं पसरट करून घ्यायचं तव्यावरती. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.